बाबा हा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा हिरो असतो. मग तो गरीब असो किंवा श्रीमंत, तो हयात असतानाच त्याची किंमत करा, नाहीतर पश्चातापाशिवाय आपल्या पदरात काहीच उरणार नाही. आता बघा ना, ही गोष्ट ऐकली आणि मन भरून आलं. मुलगा नुकताच ऑफिसमधून घरी आला. त्याच्या वडिलांना दम्याचा त्रास असतो. ते विचारतात, बेटा माझी औषधं आणलीस काय? कालपासून संपली आहेत. मुलगा म्हणतो, मी आज खूप थकून आलो आहे, मी उद्या घेऊन येईन. वडील म्हणतात, ठीक आहे बेटा, तू आराम कर, पण उद्या नक्की आण. रात्री अचानक त्याच्या वडिलांना त्रास सुरू होतो. घरी औषधं नसल्याने त्यांना दवाखान्यात नेईपर्यंत त्यांचा मृत्यू होतो. त्यानंतर काही दिवसांनी मुलाला त्याच्या खोलीची साफसफाई करताना जुनी डायरी सापडते. ती त्याच्या वडिलांची असते. त्यात त्याला 30 वर्ष अगोदर लिहिलेली नोंद सापडते. ती अशी असते, आज माझ्या मुलाला ताप आला होता. टॅक्सी न मिळाल्यामुळे त्याला मी खांद्यावरून नेताना थोडा त्रास झाला, पण तो आता शांत झोपी गेला आहे. वेळ रात्री 2 वाजता. हे वाचून त्या मुलाच्या डोळ्यात अश्रू वाहू लागतात. पण आता सर्व संपलेलं होतं.
अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता, लेखन यांचं सादरीकरण ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.